सोड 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 की अरे.
हा ना, पोचले का?
अरे ती भांडी आण ना इकडे.
कुठे जा?
ये लवकर.
कुठं? अहो मुतारी नाही हो, सुपारी. सुपारीचं जे झाड आहे ना त्याच्या बाजूची गल्ली. अहो दिल्ली नाही, गल्ली गल्ली. हा तिथून आत घ्या. हा तिथून मग थांबा, मी येतो तुम्हाला घ्यायला. हो तात्या, तात्या इथं कुठं झोपला?
हम्म.
आज झोपा की एसी मध्ये.
अरे बाबा, इथं हवा लागते.
यायला किती बी मोठा बंगला बांधा, म्हाताऱ्याला ओट्यावरच पडायचे. ए विक्या, ते अण्णा आले चौकात, जात्यांना घ्यायला. अरे बघतो काय, जा ना.
अरे हलू नको की. कसं काय रे सारखी येते तुला? काय वेळ काळ काय हाय का नाही? हा सारखं आपला हागायला जायचं, बापावर गेलास. चल.
ए इथं काय उभा टाकला, जाय ते फुलं बाहेर टाक, जाय ना लवकर. इटालियन मार्बल आहे सगळं, लाइटिंग फिटिंग सगळं इम्पोर्टेड. खर्च झाला जरा, बायकोचा हट्ट. आयलंड किचन आहे, चारही बाजून फिरता येतं, हवा खेळत राहते. तीन टाइमचा स्वयंपाक, दोन टाइमचा चहा पाणी. किचन मध्ये चोवीस तास कसं फ्रेश वाटलं पाहिजे. आणि बाकी बायकोचा हट्ट.
फेमिनिस्ट आहेत नाही.
ही आपली स्पेशल जागा. पाऊस पडला, कधी थंडी झाली तर आपलं थोडं लिटल लिटल घ्यायचं. बायकोचा हट्ट हा नाही, हा माझा हट्ट.
अय, तुला सांगते, चार नंबरचा पैसा आहे सगळा. ह्याला इकडे मी आणला, धंद्याला लावला, म्हणजे अरे उद्योग धंद्याला लावला. नाही तर अजूनही असता गावाकडं पाट्या टाकत शेणाच्या. पण ह्याची जाणीव आहे का कुणाला? कोण आलाय का घ्यायला? आता ना जोर कुणी येत नाही ना तोवर जातच नाही मी. जाऊ दे चल, लय ऊन लागत आहे म्हणून जाते. चल बाई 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 बाई, एवढी मोठी जागा कशाला आहे ह्याला? गावाला असताना तर रस्त्याच्या कडेने चकल्या टाकायचा, आणि ह्याला कशाला पाहिजे? आणि आंघोळीचं बी हितच आणि हागायचं पण हितच. नाही बाबा, आपल्याला तर नाही जमणार. सरक बाजूला. अख्खी शेती फुकली आणि हे एवढं मोठं घर बांधलं. जेव्हा आपण पैसे मागितलेले तेव्हा ह्याचे हात जड झालेले. आणि एवढं मोठं घर बांधले आणि इनमिन राहणार किती जण सांग मला? चारच जण. ह्याला काय अर्थ आहे? कशाला एवढं घेतलंय काय माहिती. अय, हे बेडरूम आहे का मोबाईलचा फोन? कशाला लावलं हे? साधं आपलं खाटखुटची बटणं लावायची ठेवून. हागण्या मुतण्याला माणसं आहेत हिच्या हाताशी. एकतरी कम पडतं का हिला? नाही का वहिनी, अहो केवढं मोठं घर बांधलंय, एकदम रॉयल. प्रगती केली आहे बरं का तुम्ही. तुमचं किती कौतुक करत असते मी, विचार की तुमच्या भाच्याला करते का नाही रे?
पण जुने दिवस आठवले ना का माझ्या डोळ्यातलं पाणी थांबत नाही बघा. खूप कष्ट बघितले. तो हा आला तेव्हा माझ्याकडेच होता, सांभाळलंय मी याला.
अहो ताई, तुमच्यामुळेच आहे सगळं, तुमचंच घर समजा.
हा आता ह्याचं ऍडमिशन इथंच घेतलंय ना. मला म्हणत होता हॉस्टेलला राहतो म्हणून, मी म्हणलं कशाला, इथं आपल्या मामाचं घर आहे का नाही, मग इथंच थांब, आहे का नाही.
कोण कोणती बेडरूम घेऊ? वरची घेऊ का? आ?
लई कष्ट केले हो, राब राब राबले, झोपडीत राहिले, पण माझ्या पोराला शिकवलं. पण आज माझ्या पोरानं नाव काढलं.
ताई भाऊजी, घराच्या ह्या साईडला ना दरवाजा खिडकी बिलकुल नसावं. नवरा बायकोमध्ये प्रचंड भांडण होतात. आमच्या घराच्या ह्या दिशेला काही नाही. आमचा राजा राणीचा एवढा सुखाचा संसार आहे, तुम्ही बघचाल ना.
अहो ऐकता का?
बोलतोय ना मी काय तर कळत नाही का तुला? जा. तर मी बोलत होतो, जर सुखाचा संसार पाहिजे तुम्हाला तर ह्या बाजूला दरवाजा खिडकी बिलकुल नसावं. हे पाडून टाका तुम्ही. तुळस घराच्या मागे आहे, गार्डन मध्ये शेवगा लावलाय, दोन दोन खोल्या मोकळ्या त्या. लय त्रास आहे भाऊजी तुम्हाला.
मग काय करायचं?
चाळीस हजाराची पूजा करावी लागेल. सामान सगळं माझं, उद्याच उद्या करून टाकू भाऊजी. भाऊजी, दरवाजा पूर्वेकडेच पाहिजे. ही भिंत पाडा आणि दरवाजा इकडे करा.
पूर्व इकडे,
मला एक शंका आहे, तुमचं बाथरूम कुठे आहे?
इकडं.
मी आलोच लघुशंका करून.
तुमचं नशीब आहे हो, तुमच्या बापाने तुमच्यासाठी सगळं करून ठेवलंय. पण आमच्या काळात तसं नव्हतं. आम्हाला एका वेळेची भाकर सुद्धा नव्हती खायला.
आणू का भाकर?
अरे विकी, हे पण नाही आतमध्ये. की बरं घे. चल चल आवर पटकन, तुला परत मावशीला घ्यायला पण जायचंय, लय काम आहेत. चल चल चल.
इथं पंगत वाढू आपण, पंचवीस तीस माणसं बसतील.
हा. बसतील.
पत्तरवाळ्या लागतील
पत्तरवाळ्या
लागतील.
आणतो. पत्तरवाळ्या.
वरणाला द्रोण.
पाण्याला ग्लास लागेल ना? आणतो.
ए विकी, जरा हार फुलं आणतोस का तेवढं? अं, ऐक की, बाजारात चाललायसच तर एवढं सामान पण आणतोस काय?
हॅलो मम्मी, मला नाही राहायचं इथं.
हा बोल. आता आणि काय झालं?
लय कामं सांगायले.
मग कर की, चार कामं केलं ना हाताला भोकं पडतात का तुझ्या?
मग नाही राहायचं म्हणलं.
नाही राहायचं म्हणजे? नाही तसं काम नकोच तुम्हाला. इथं येऊन तसं मी गावभर हिंडणारच आहेस ना.
हॅलो, अरे कुठे गेलायस, बोलशील का?
हॅलो,
बोल.
आता तू म्हणते तर थांबतो.
नाही नाही नको, ये घरी. अहो काय सांगू तुम्हाला, एवढं मोठं घर बांधायचं खरं, बट ह्याची साफसफाई कसं करायचं म्हणून घाम फुटलेला मला. पण आमच्या ह्यांनी सगळे नोकर चाकर हाताखाली लावल्यापासून टेन्शनच गेले. ह्यांचा खूप जीव आहे ना माझ्यावर.
वहिनी, घर खरंच खूप छान झालं.
धन्यवाद भाऊजी. अहो ह्याची काय गरज होती. वहिनी कुठे आहेत?
नेक्स्ट टाइम आणतो.
बरं, विचारलेलं म्हणून सांगा हा, आणि प्रसाद न घेता जाऊ नका, जेवण पण करा. हा, अजून एक कप बशी.
हे सगळं वैभव पाहायला ना ह्याचे वडील पाहिजे होते.
धन्यवाद धन्यवाद. हो हो हां, ठेवतो. छान झाला कार्यक्रम.
अहो जेवणाचं तर एवढं कौतुक करत होते लोक, म्हणजे सगळं अगदी माझ्या मनासारखं झालं बघा.
झालं एकदाच आपलं घर, आपला राजवाडा.
राजवाड्याला मिळालेली सनद बघूया का आता?
सन्नत म्हणजे?
गिफ्ट्स रे.
चल उघडा. तुझ्या पुस्तकाला लावायला. इकडं पण
राधाकृष्णाची, तिकडे
इकडं पण राधाकृष्ण.
सगळे राधाकृष्णाचेच.
अरे वा, सगळ्या राधाकृष्णाचाच प्रेम आलात.
चांगलं आहे ना, हेच दुसऱ्यांना देता येतील. पॅक करून ठेवा.
दुसऱ्यांना द्यायची कशाला वाट बघताय, आम्ही चाललोय ना घ्यायला.
अरे आम्हाला पण द्या.
तर मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला आमचा हा वास्तुशांतीचा व्हिडिओ आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा.
आणि हो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
आणि एक्सक्लुझिव्ह अपडेटसाठी आपल्या इंस्टाग्राम काय विषयला नक्की फॉलो करा.
आणि चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि thank you so much.